लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. डोंबिवली पश्चिम उमेशनगरमध्ये आले कोकणातील कणकवलीचे फणस. जिद्द असेल तर माणूस कुठेही जगाच्या पाठीवर जाऊन आपला धंदा करू शकतो. असाच एक कोकणातील कणकवली कनेडी येथील शेतकरी बंधू सत्यवान भोगटे या व्यापाऱ्याने डोंबिवलीमध्ये फणस आणले आहेत. उद्या वटपौर्णिमा असल्याने स्त्रियांची आणि पुरुषांची पण फणस घेण्यासाठी झुंबड उडाली आहे. व्यावसायिक सत्यवान भोगटे यांच्याशी केलेली बातचीत चला तर पाहूया.
माल कुठला, गाव कुठला?
कणकवली कणकवली कणकवली.
कणकवली.
कच्चा कापा आहे, कापा दीडशे रुपये, दीडशे रुपये, शंभर दीडशे मोठा आहे.
हा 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 बोलतो असं सेम करा. हो का? यातला कुठला पण घ्या कापा, गरीज गरीज आहे खरंच.
दीडशे.
शंभर रुपयाला आता उद्या तुम्ही पावती वगैरे
कापा कापा.
टिकणार ना त्याच्यामध्ये, त्यांना इंटरव्ह्यू द्या.
माल कुठला, गाव कुठला?
कणकवली कणकवली कणकवली.
कणकवली.
कच्चा कापा आहे, कापा दीडशे रुपये, दीडशे रुपये, शंभर दीडशे मोठा आहे.
हा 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 बोलतो असं सेम करा. हो का? यातला कुठला पण घ्या कापा, गरीज गरीज आहे खरंच.
दीडशे.
शंभर रुपयाला आता उद्या तुम्ही पावती वगैरे
कापा कापा.
टिकणार ना त्याच्यामध्ये, त्यांना इंटरव्ह्यू द्या.
डोंबिवली पश्चिम रेतीबंदर रोड येथे आहे आणि या रेतीबंदर रोड येथे हे जे आता उद्या वटपौर्णिमा आहे, वटपौर्णिमेच्या निमित्ताने फणस हे इथे घेऊन आलेले आहे. हे फणस व्यापारी आहेत सत्यवान भोगटे. हे आहेत सत्यवान भोगटे साहेब. तर भोगटे साहेब, काय सांगाल आता आपण किती किती ठिकाणी तुम्ही?
आम्ही दादर दादरला दादरला उतरले आहे, केसरला उतरले आहे, डोंबिवली डोंबिवली तीन ठिकाणी ठेवले.
तुमचा मेन बिझनेस कोणता?
सीझनेबल.
तुमचा प्रॉपर कुठे? भोगटे. भोगटेंचा ऐकून माहिती आहे की हॉटेल पण आहे, खरं आहे ना?
गाव बंद आहे.
हा, तर अशा पद्धतीने आता हे या मोसमामध्ये त्यांनी सुंदर असं एक उद्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व स्त्रियांसाठी जे आता लागणारं असतं ते फणस, तो फणस इथे त्यांनी अवेलेबल उपलब्ध करून दिलेला आहे. हे त्यांचे शेजारी आहेत. काय सांगाल, तुमचं नाव काय?
आणि अतिशय सुंदर असे म्हणजे सुमधुर बोलतो आपण त्याला ते रसाळ आणि कोकणी माणूस म्हणतो ना जसे आतून काटेरी असतो आणि आतून रसाळ असतो, त्याप्रमाणे सोय केलेली आहे वटपौर्णिमेनिमित्त.
हे फणसाची जे वितरण चालू आहे, तर म्हणजे रिजनेबल भावात सर्वांनी सर्व आपण देत असतो. आणि दरवर्षी हे उमेश नगर या ठिकाणी आपण अ, म्हणजे मुख्यत्वे आमचं हे असतो, अ, इथे कोकणी माणूस जास्त असल्यामुळे आपण इथे फणसाची विक्री करतो. तर सर्वांनी या हा, उद्या पण हे फणस उपलब्ध असतील.
उद्या पण येणार आहेत का?
उमेशनगर पोस्ट ऑफिस आहे, त्याच्यासमोर आपली गाडी असते. तिथे येऊन सर्वांनी या फणसाची चौकशी करून आणि योग्य भावात ते घेऊन.
तर विशेष सांगायचे झाले तर उद्या आहे वटपौर्णिमा आणि आज हा जो स- माल विकतोय तो आज तेवढा असा अं, पूर- परिपूर्ण असा नाही आहे, अं, पूर्ण होईल असं वाटत नाही. त्यासाठी उद्या सकाळी पोस्ट अं, उमेशनगर नाका पोस्ट ऑफिसच्या जवळ अजून एक त्यांची गाडी येणार आहे असं यांचं म्हणणं आहे.
हो हो नक्कीच.
हा, तर हा, ज्यांना खरोखरच अं, घ्यायचे असतील तर उद्या सकाळी आठ नऊ वाजल्यापासून तो आपल्याला फणस भेटेल, बरोबर ना?
आणि सर्वांनी येऊन ते घ्यावे. भेटेल. नक्की नक्की.
धन्यवाद.
झालं.